प्राथमिक आरोग्य केंद्र कण्हेरच्या धावडशी उपकेंद्राने विविध कार्यक्रमांनी साजरा केला हिवताप प्रतिरोध महिना. एक जून ते तीस जून अखेर हिवताप प्रतिरोध महिना साजरा करण्याचे नियोजन प्राथमिक आरोग्य केंद्र कण्हेरचे उपकेंद्र असलेल्या धावडशी केंद्रामार्फत करण्यात आले होते. या अंतर्गत धावडशी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून हिवताप प्रतिरोध महिना साजरा करण्यात आला. दिनांक तेवीस जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडशी येथील विद्यार्थ्यांनी गावफेरी काढून जनजागृती केली. त्याचबरोबर राष्ट्रीय कीटकजन्य नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत जनजागृती करण्यात आली. कीटकांमार्फत पसरणारे आजार चिकनगुनिया, डेंग्यू, हिवताप, हत्तीरोग, झिका तसेच कावीळ, कॉलरा, जुलाब, अतिसार, गॅस्ट्रो यासारख्या जलजन्य आजारांविषयी जनजागृती करून लोकांना आरोग्य शिक्षण देण्यात आले. आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळला पाहिजे. त्याचबरोबर आजूबाजूला साचलेल्या पाण्यात ऑइल किंवा टेमीफॉस द्रावण तयार करून टाकणे इत्यादी उपाययोजना करण्याबाबत लोकांना मार्गदर्शन करण्यात आले. धावडशीचे सरपंच अरुण कारंडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शिर्के, शिक्षकवृंद तसेच ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमांचे आयोजन केले ते प्राथमिक आरोग्य केंद्र कण्हेरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस आर मेहता, उपकेंद्र धावडशीच्या समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली पाटील, आरोग्य सेवक विलास गोरे, आरोग्य सेविका पूजा रोकडे तसेच आशा सेविका आणि ग्रामस्थ या कार्यक्रमास उपस्थित होते.
नमस्कार, मी विलास गोरे, आरोग्य सेवक, उपकेंद्र धावडशी. राष्ट्रीय कीटकजन्य नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत लोकांमध्ये जनजागृती व्हावी याविषयी आपण ही दरवर्षी एक जून ते तीस जून हिवताप प्रतिरोध महिना आपण साजरा केला जातो. जलजन्य आजार आणि कीटकजन्य आजार पावसाळ्यामध्ये त्याला पोषक वातावरण असतं, ते जास्त त्याचा प्रादुर्भाव पावसाळ्यामध्ये जास्त होतो. यासाठी जनजागृती करणं काळाची गरज आहे. यासाठी लोकांना समाजामध्ये याच्याविषयी आरोग्य शिक्षण देणं तितकंच महत्त्वाचं आहे. डेंग्यूपासून म्हणजे कीटकांपासून डेंग्यू, चिकनगुनिया, झिका, हिवताप आणि हत्तीरोग हे आजार पसरतात. क्युलेक्स हा दूषित पाण्यात अंडी घालतो, प्रादुर्भाव त्याचा होतो. तर डेंग डेंग्यूचा जो डास आहे एडिस इजिप्ती हा स्वच्छ पाण्यात अंडी घालून त्याचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते. यासाठी आपण प्रतिबंध करणे, कोणते प्रतिबंध केले जाऊ शकतात तर वैयक्तिक संरक्षण, घराच्या खिडक्यांना जाळे बसवणे, झोपताना मच्छरदाणीचा वापर करणे आणि मलम लावणे इत्यादी. किंवा सार्वजनिक ठिकाणी जी साचलेली डबकी असतात त्याच्यामध्ये जर किंवा ऑइल किंवा ॲव्हेटिंग केलं तर ते त्यामध्ये पाण्याचा पाण्याच्या वरच्या भूपृष्ठावर पाण्याचा तवंग पसरला जातो आणि त्याच्यामुळे गुदमरून त्या अळ्या मेल्या जातात. आता हे डास, त्याची जी उत्पत्ती कशी होते, त्याची अवस्था चार आहेत: अंडी, अळी, कोश आणि प्रौढ डास. याच्यातल्या तीन अवस्था ज्या आहेत त्या पाण्यातल्या आहेत आणि एक पाण्याच्या बाहेरची. म्हणजे एक डास शंभर ते अडीचशे अंडी घालतो, त्याच्यानंतर ते अळीत रूपांतर होतं, लार्वा ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये त्याला अन्नाची शेवाळाची गरज आहे, त्याच्यावर तो उदरनिर्वाह करू शकतो. त्याच्यानंतर तो कोशमध्ये रूपांतर होतं. कोश ही विश्रांतीची अवस्था आहे, त्याला त्याच्यामध्ये अन्नाची गरज नसते आणि तो कोश फोडून तीन ते चार दिवसात तो कोश फोडून बाहेर बाहेर पडतो डास, प्रौढ डास निर्माण होतो. आठ ते बारा दिवस याच्या सायकलमध्ये तो प्रौढ डास हा निर्माण होतो. आता याच्या हे झाले कीटकामार्फत होणारे आजार. आता जलजन्य आजार याच्यामध्येही वाढण्याची शक्यता असते पावसाळ्यामध्ये. जे आपले वार सार्वजनिक स्रोत स्रोत आहेत पाण्याचे, विहिरी असतील, कूपनलिका, हातपंप, याच्यामध्ये जर बाहेरचं नदी ना नाले ओढ्याचं जर पाणी जर गेलं तर ते दूषित होऊन कॉलरा, कावीळ, जुलाब, हगवण किंवा गॅस्ट्रो इत्यादी जलजन्य आजार पसरण्याची शक्यता असते. त्यासाठी पाणी सगळ्यांनी उकळून पिलं किंवा निर्जंतुक करून पिलं तर ते प्रादुर्भाव त्याची होण्याची शक्यता नसते, त्याच्यापासून आपला बचाव होऊ शकतो. आणि यासाठी कोणतेही आपल्याला असं लक्षणं दिसली जुलाब किंवा कावीळीची तर आपण नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्राशी संपर्क साधून त्याच्यावर औषधोपचार करून घेणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर हे राष्ट्रीय कीटकजन्य आणि जलजन्य आजाराविषयी माहिती दिली.